साहेब, काल सायंकाळी 5:30 ते 6च्या सुमारास या ठिकाणी आयुष सचिन शिंदे या बालकावरती काल बिबट्याने हल्ला केला. त्याच्यामध्ये गंभीररित्या बालक जखमी झालेला आहे. सतत ग्रामपंचायतनी 2 महिने वन विभागाकडे पिंजरा मागण्याची दोन वेळा तक्रार करून या अक्षरशः त्यांनी वन विभागाने दोन वेळा अर्ज देऊन कागदपत्राचा पाठपुरावा आम्ही केला होता ग्रामपंचायतमधून.
नाही, वन विभाग काय म्हणायचं मग?
तर ते आज पिंजरा लावू, उद्या लावू म्हणता म्हणता त्यांनी 2 महिने अशी टाळाटाळ केली आणि त्यांनी काल अक्षरशः या ठिकाणी बालकाची घटना घडल्याच्या नंतर मग ते या ठिकाणी तर बालक सुव्यवस्थितपणे तब्येत आहे बालकाची.
आणि त्या बालकाची तब्येत कशी आहे? तुम्ही आता उमरजगावचे तंटामुक्तीचे अध्यक्ष आहात, काय मागणी कराल, कशा प्रकारे नियोजन व्हायला हवं?
या ठिकाणी वन विभागाने काल रात्री एकच पिंजरा आणून ठेवलेला आहे.
आता आले, आता आले.
आत्ताच आणलेला आहे. अजून पिंजरे 4-5 आणावात आणि हे बिबटे सगळे ताबडतोब यांनी जेरबंद करावं अशी आमची उमरजकरांची मागणी आहे.
आता वन विभागाच्या कर्मचाऱ्यांच्या हातामध्ये तसं फारसं नाही, शासनाने काहीतरी धोरणात्मक निर्णय घेणं अपेक्षित आहे. काय सुचवाल तुम्ही?
आता आमच्या उमरजकरांच्या भावना ग्रामस्थांच्या आता तीव्र झालेल्या आहेत. आता शासन वन विभागाने एकच करावं की हे सगळे बिबटे जेरबंद करावात. एकतर सगळे शेतकरी वर्गातील लोक आहेत, शेतात कामं करण्याचे लोकांना आता घाबरतात लोक. आता या ठिकाणी आमची ग्रामस्थांची एकच मागणी आहे की ह्या बिबट्यांचा यांनी वेळेत बंदोबस्त नाही केला तर आम्हाला आमचं स्वतःचा जीव वाचवण्यासाठी हत्यार बाळगण्यास परवानगी द्यावी, नाहीतर यांना लय बिबट्यांचा पुळका असेल तर यांनी यांचे बिबटे त्यांच्या घरी घेऊन जावेत.